आमचा संतोष मामा जीव लाग जीवाचा. आमचा संतोष मामा जीव लाग जीवाचा.
हा हा काय सदरा बिदरा घालून यायचं ना
आम्ही प्लॅन केलेला होता.
अरे अनएक्स बघ भेट कशी झाली आमच्या मध्ये अनएक्सेप्टेड.
ए ऐक ना, ते जाऊ दे.
थांब ना,
बारक्यान प्लॅन वेगळा केला नव्हता, पण आता कॅमेरा चालू आहे म्हटल्यावर बारक्यान गाणं बदललं ना.
ते राहू दे. मी अरे पण पार्टीसाठी काय कुठे मला हे भेटलंय.
पार्टी? हा पार्टीसाठी आलाय
हा तीन दिवस झाला आलेला माहितीच नाही.
अरे नाश्ता देतो काय नको, चल आता राहू दे.
राहू दे आता, नंतर म्हणतो मग दादा राग करतो.
हा पंखा गावाला घेऊन जाणार. तारावे तारावे तुळशीची तुळशीची लग्न लावून आला डायरेक्ट.
हा लावणार कुठं आहे?
टप्पावाला आणला
मोठं लग्न लावून आलं.
स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मधून. तर आज भाव घेतोय नवीन हत्यार, नवीन हत्यार लॉन्च होणार आहे. तारवे बॅग बिग घेऊन आलाय.
सगळेच कॅमेरे घेऊन आले.
आसनगाव लागले, आसनगाव. सगळ्यांनीच कॅमेरा घेऊन आलो. शोभने कशाचा आला कॅमेरा?
शुभमने सर्व्हिसिंगला दिला.
हा बघ लग्नाचं सामान नेलं वाटतं.
ए भाई शादी है, शादी है.
अचानक बाहेर नाही भेटलेला आहे. अरे क्या हा जर पंखा नेला आपण तर कुठे लावू शकतो?
सभागृहात सभागृहात काय एवढा त्याचा हॉल पण नाही आहे सभागृहाचा.
हा पडेल पडेल.
अर्धा अर्धा कापून लावा.
कॉलम जोडायला लागतील खाल्ले.
अरे मग वरती लावा पत्र्याच्या. नाही ते तुमच्या इथं
नाही नाही ते ह्याच्या ह्याच्या का काय याला ते काय
इथं आल्यावरती एक गोष्ट चांगली आहे, शौचालय चांगलं बनवलं नाही.
हा शौचालय जाणार जातो मी धन्यवाद.
दातो में झंझनाट, पाये वीस में सुरक्षा. चला इकडून या साईडून बाहेर यायचं आहे आपल्याला. कॅमेरा मार्केटला जायचं आहे, बोरा बाजारला. तिकडं आम्हाला कॅमेरा सर्व्हिस पण करायचा आहे आणि नवीन कॅमेरा पण घ्यायचा आहे. तर आमची गँग आहे, सगळेजण आले. मला वाटतं कोण नव्हतं आलं, पहिले दोघंच ठरलं होतं. त्याच्यानंतर <laughs> वाटणीला मग किती आलाय ते खायला. फुकटचं बेटा इथं सोडत नाही. <laughs>
तुमचं सोडा, माझ्या कामाचं काय?
हा कामावरून आला डायरेक्ट. हा का हा
पैशाची बॅग दिसत नाही पण ऑनलाईन कॅश,
हा रिकामी आला, रिकामी आला. विदाउट
चेक देतो, check
online cash
check Check देणार तो.
check check. गळ्यात एक चेन आणि चेक.
आट आट शोधायला लागतील आता, मोजायला लागतील आटे.
बघ हे सगळं स्विगीच्या जोरावर, स्विगीच्या जोरावर करतोय.
कमी पडले तर हाय.
हा तेच. चला इकडून जायचं आपल्याला सरळ क्रॉस करून कॅमेरा मार्केटला. इथून आपण पन्नासवाले गॉगल घेऊ शकता. काय गॉगल
काही असू दे, मला जाताना शूज घ्यायचे.
काय?
शूज नव्हते. ते राहुल बाबा असं
हां घे.
हाँ बोलो भाई, मुंबई घूमने के लिए बस, सिटी बस, मुंबई रे साला.
मुंबईत फिरतावाय, तच फिरतावाय, मुंबईत फिरतावाय आल्यापासून. साला मुंबईला आला पैसे सगळे संपतात. बारके आला तर बरं आलं, हे बारके आला तर बरं आला.
सध्या माझ्यात मोकल्यात, माझ्या हातामध्ये काही नाहीये.
काही नाही. लपडले ह्यातलं नेऊया काय गावी? हा ह्यातलं गावी नेऊया काय?
नाही धनु धनु तिकडे असेल कोण इधर वाटेल तिला वाचायला
तू अर्धे चल. भेटतात ते सोडून दे, पण कुठे जातात
भेटतच नाही.
येतात ते. हे बारक्या हे देतोय उसाचा रस त्याला.
हा उसा तरच देतो या
काय काय कॅमेरा हा काय? ह्याच्या पलीकडे जायचं आहे, तिकडून त्या साईडून त्या गल्लीन चालत जायचं सरळ.
चल लवकर क्रॉस कर चला.
होय वाजले पण ते जेवायचं पण आहे.
प्रमोशन चालू आहे, प्रमोशन.
हा जेवायचं बघताय रे.
बारक्या मला ते गाणं ऐकायचं तुझ्याकडे नाही यार.
हा ते नंतर कॅमेरा आले तुफान किती
कॅमेरा चालू आहे, थांब, कॅमेरा चालू आहे. ते नाही, ते नाही.
ते नाही, ते मगाच, ते मगाच दुसरं वाल.
कॅमेरा बंद झाला.
ते आपण ऑन कॅमेरा काय बोलू?
अरे अरे एवढे काय घाई आहे?
एवढी काय घाई आहे, कशाला धावताय?
भूक लागले
हे क्या था बे?
बाकी व्हायरल होणार.
नाही. अरे नाश्ता तिथं स्वस्त मिळतोय नाश्ता. इकडून जाय ना इकडून जा.
उसा तरच
असा जरा येतं हा हा
नाही नाही इकडनं वाटत.
ए, उसाचा रस.
असा जरा येतं बारक्या. तिकडे बी आहे ना पुढं त्या कॉर्नरला.
ते राहुल इथलं तर चाय दुकानचं माहिती ना चायनीज
हा बा बघ इथं आपण हे घेतलं माहिती आहे काय?
हा माईक तिथं पुढं पुढं
माईक माईक इथं घेतले होता आम्ही. हां इकडून माईक घेतले होता आम्ही.
आपण ते रेग्युलर जेवतो ना ते दुकान बंद आहे.
फुल प्रमोशन चारशे रुपयाचा माईक वाला साडेचार.
हां साडेचारशे रुपये मी याला.
आणि इकडे आल्यावर शुभम धावते का माहिती आहे, इकडलं मग त्याला सगळं माहिती.
हां
बाकी
इकडून आलात ना की हा बघा हा ओसाचा रसवाला इथे कॉर्नरला. नाही सोनी निकॉन सगळी आता दुकानं सुरू होतील आतमध्ये. काय
पंधरा वाला आहे ना.
तू नंतरला, तू थांब, तू नंतरला थांब.
आज दस वाला
<laughs> काय
काय
अरे गंभीर कशाला
वीस वाला कर, वीस वाला कर.
एवढं दहा वाला म्हणतो
वडा
शंभर रुपयात ज्या सगळ्यांना दे, शंभर रुपयात
हा शंभर रुपये जेवढे येईल तेवढे दे.
मेरे को बड़ा वाला चाहिए,
एवढं देणार. वीस वीस रुपये मेला, वीस दोन चाळीस, वीस वीस
बस तुला बडावाला लागतोय, छोटावाला.
मेरे को बड़ा वाला.
अ- तोच बोलला बडावाला चाहिए असं बोलला.
ए बर्फ कम डाल.
हे चालेल आपल्याला बघ, चांगलं आहे, सोन्याचे आहे ना.
नाही वेस्टेज
हा
त्याला बोललोय बघ हे नुसते दोन आटे जरी दिले ना, हा माझ्या आईला
म्हणून मी काढणार होतो, काढून येणार होतो.
आता काढूया,
हा, तीन आहेत ना, तीन आटे बस होते.
पार्टीला लागतील आपल्याला. स्वतः रस स्पॉन्सर बारक्या भाऊ, बारक्याला बोलवतो बरं केलं हो.
थांब आता पैसे चेक करतो आधी ऐकायला.
अरे कुठे आहे? बोलावली ना वय.
हा?
याला मी वरती जिल्हा चढतो तेवढा हा दिसला. म्हटलं काय रे कुठं आतोस?
मा बोलतो चल नाश्ता करायला, मी बोललो नको राहू दे.
हात धरून कधी बोललो नाटक करायला.
आई
हा हात धरून घेऊन आला शुभम मला. मला वाटलं ना तर शुभम आला ता.
मा बोलतो चल नाश्ता करायला, मी बोललो नको राहू दे.
मला वाटलंच नव्हतं शुभम आला ता.
तू फक्त अल्बम मारण्यासाठीच कामाला आहे.
मी सांगितलं नाही तुला, काही झालाय
नाही आता गरज संपली ते. आता आता सगळं माहिती आहे मुंबई त्याला.
तो एकटं फिरतो. सांग शुभम,
तुम्ही जा.
मला माहिती आहे कुठे लागते गाडी. अरे मागे लेडीज डब्यात चढला कुठे
लेडीज पण मी मी लाके उगाच काही पण काय लेडीज डब्यात चढलो होतो
विचारायला दुसऱ्या डब्यात. अरे एकटाच घरी गेला.
मला ना माहिती याला विचार.
अरे
यायला काय चुती आहेस काय?
गा स्पीड बघा.
आता फक्त हसला नसता ना तर एका ह्याच्यात ग्लास खाली गेला नसता ना. बघा स्पीड बघा. हा बघ ह्याला सवय नाही पियाची, हा सांगतोय.
हा हा सवय हा लावतो खाली ग्लास
म्हणजे तुला सवय आहे.
नाही.
मी हलगत पितो, मला सवय नाही.
सवय आहे.
कसा असेल रे
नाक बंद.
नाही बर्थडे होता.
बड्डेची पार्टी आज.
ती पण बाकी आहे.
नकोय.
चला या गल्लीतून आलात ना सगळे कॅमेऱ्याचे दुकान दिसते,
कधी मग
सगळीकडे कॅमेरे बघायला भेटेल तुम्हाला पुढं पुढं.
राहुलने घेतलाच झोपला नाही, चार वर्ष झाली.
काय मेला तुझ्याकडेच आहे बॅग माझी,
प्रमोशन चालू आहे कॅमेऱ्याच्या मार्केटचं.
उगाच बोललो पैसे पण द्यायचे,
मग पैसे दे, आज नवीन बॅग घेतो मग.
उगाच बोललो पैसे पण द्यायचे.
पैसे दे, आज नवीन बॅग घेऊन टाकतो.
सॉरी हा.
मंडळीनं स्वागत आहे परत एकदा गावातून. गावी आलो आहे, जास्त दिवस नव्हतो, दोन दिवस नाही एकच दिवस वाटतो मला वाटतं गेलो होतो एका दिवसासाठी. मित्राचा कॅमेरा पण घेतलेला नवीन आणि माझा पण कॅमेरा सर्व्हिस करून आणला. आणि आज चाललो आहे खेडमध्ये ऑर्डरसाठी. तर गावी आलो आहे. वातावरण बघा काय झालं आहे गावचं. आता पाऊस नाही, इकडं जमिनी सुकली आहे. आणि ह्या तिघेजण इथं चहा पितात आहे गप्पाने. साफसफाई चालली सगळी, लग्नाची तयारी.
हां काय देते आहे? बटवी बघा ठेवला ना, इथे एक बटवी आहे, एक तिथे बटवी आहे.
कशी तरी पण दिला आहे.
कसली आहे, काय आहे खायला?
बटर आहे, बटर.
बटर.
टोस टोस.
चाय पियाला आहे बघा. बटवा माझा
माझा
बटवा हा बघा, बटवा म्हातारीचा. आयम पगडी बघा कशी मारला नाही रे. काय घेतलास की नवीन ताजा आहे? <laughs> पाऊस नाही ना लागला परत?
झालेला कंटाळलेला आलेला.
कंटाळली पावसाला. डालगा आहे बघा, ह्याला आमच्याकडे डालगा म्हणतात. तसंच आता आलाय मोडत, शिकस्तीवर आहे.
मोडलं का? आमचं नाव आहे पण आलेल्या.
हे अर्ध काढलं नाही, अर्ध काढायचं आहे अजून. रेटवा तुम्ही. वातावरण बघा काय झालं आहे. हे साफ करायचं आहे, इकडून मंडप घालायचा तसा दाखवेन नंतर पुढे पुढे व्हिडिओ येतील ते बघा. पण आपलं शुभमने आलंच ना, त्याच्यामुळे तयारी करून राहिलो मी. माझा कॅमेरा त्याच्याकडे आहे, त्याच्या बॅगेत एक बॅग भरले कपड्याची. ही खेडला जाणार आहे आम्ही ऑर्डरसाठी. इकडे पण साफसफाई चालली आहे सगळी. इथं आजी आहे बघा. तुळशीचे लग्न लागले आमच्या. तुमच्याकडे पण लागले काय? कमेंट नक्की करा. हा काय इथं बांधून ठेवलेला आहे? मच्छी आहे, मच्छी आहे, बोटी आहे, बोटी मच्छी बांधून ठेवलेली. कुत्रा कोणाचा आला?
भारी.
कपडे बिपडे असं टांगलेलं आहे आमच्याकडे. ती वरती पण खालाची जमीन केली आहे त्याने, ती पण भिजली होती. ती चोपून चोपून आता लेवल करून ठेवला नाही. मंडळी परवाचा व्हिडिओ अर्धवट राहिला. जो आम्ही सी एस टीला गेलो त्याच्यानंतर पोरांची मस्ती सुरू झाली ना, ती मस्तीच सुरू झाली. नुसत्या शिव्या आणि काय आणि काय करत होते करत होते. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ कंटिन्यू नाही झाला. त्याच्यानंतर काल गावी आलो. काल बुधवार होता आणि आज गुरुवार आहे बरोबर. तर आजची व्हिडिओ ही कंटिन्यू करूनही संपवणार आहे. हे बघा मॉडेल बघा आमचे. <laughs> चहा पिया बोलवतो तुला.
चहा पियाला या. मला आण चहा. कुठं खाली?
चहा चहा घे जा. सुमितने दिला काल, थंडी लागेल म्हणून मला रात्री. आणि यो गॉगल आणलेला आहे आपण पन्नास रुपयाला चर्चगेटवरून, फक्त पन्नास रुपये. पन्नास रुपयात काम पेड आपला <laughs> बजेटमध्ये.
बाटली नेली होय खाली जरा तिथं.
नेला नाही. चला म्हणजे हा व्हिडिओ थांबवतो इथेच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.
तोडून टाकायची.
जास्त मोठा व्हिडिओ नव्हता. पोरं असले की जाम मजा मस्ती असते आणि सगळी एकत्र होते, त्याच्यामुळे सगळ्या तुमच्या कॅमेरा घेतला आणि त्याचा पण व्हिडिओ केला नाही. हा सगळा झाला गोंधळ. परत सगळेजण एकत्र भेटणार होता मी. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. छोटासाच व्हिडिओ होता. आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू होईल का नाही माहीत नाही, बघू पुढचा पुढं. पण आता जायचं आपल्याला खेडला ऑर्डरसाठी. एक आज हल्दी आहे आणि उद्या लग्न आहे, तर बघूया पुढचा व्हिडिओ येईल की नाही ते नंतर बघा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ थांबवतोय मात्र. कंटाळा आला असाल तत्तच बघून, पण काय करणार आपण, एक असा हे नाही की आपण एक आठवण साठवून ठेवायची म्हणून आपण व्हिडिओ चालू असतात आपले, बाकी काय नाही. असे मजा मस्ती करायची आणि एकदम ओके आहे ना सगळेजण. पाऊस आता पडत नाही आहे, भरपूर जणांची भातं वगैरे भिजलीत, पण सगळ्यांनी काळजी घ्या आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. चलो टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.